hotel bhagyshree ला आज गुरुवार. कसा आहे दणका? आ डायरेक्ट हत्तीमध्ये सात घातले होते, सात. किती? सात. हे असं शिजवायला लागतंय. नुसतं रस्त्याच्या कडेला माय पाणी ठेवून नाही जमत, नुसतं गरम पाण्याची पातेले ठेवून नाही जमत माय, असे शिजवायला लागते ते पातेले बरोबर मटण. तेव्हा म्हणतात ओरिजिनल ढवारा. रस्त्याच्या कडेला दोन तीन लिटरचं पाण्याचं पातेले ठेवायचं नाही, डायरेक्ट पातेले भरून मटण टाका. हा, सकाळी बारा वाजता दहा बोकडं शिजवायला लागते ती. किती? दहा. त्याला म्हणतात ओरिजिनल ढवारा. रस्त्याच्या कडेला पाच लिटर पाणी पातेल्यात ठेवून ढवारा तयार होत नाही. असे पातेले भरून मटण लागते ती, त्याला म्हणतात ढवारा. आणि ट्रेन आणला म्हणलं तर फक्त hotel bhagyshree नंबर एक क्वालिटी खायची असेल तर hotel bhagyshree यायचं. दोनशे पन्नास रुपयाला अनलिमिटेड ज्वारी बाजरी तांदूळ. आणि ह्याला म्हणतात माय ओरिजिनल. कसं आहे? आ डुप्लिकेट नाही माय, ओरिजिनल आहे, ओरिजिनल hotel bhagyshree. दोनशे पन्नास रुपयाला अनलिमिटेड ज्वारी बाजरी तांदूळ फक्त हॉटेल भाग्यश्रीला. हॉटेल उघडायच्या आधी वेटिंगला गर्दी कशी असते दावा त्यांना माग.
अरे असू दे ना, एवढं काय होतं?
नाद करतो का? जेव्हा यायच लागतं hotel bhagyshree म्हणजे यायच लागतं hotel bhagyshree.